आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पंजाबी पकोडा कढी म्हणजेच पंजाबी भज्याची कढी. ही कढी खायला एक नंबर लागते. तुम्ही नॉर्मल भज्याची कढी तर खूप वेळेस खाल्ली असेल, पण पंजाबी भज्याच्या कढीची टेस्टच खूप निराळी असते, एकच नंबर खायला लागते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण भजे बनवून घेणार आहोत. भजे बनवून घेण्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडासा ओवा हातावर क्रश करून घालत आहे. सोबतच बारीक कट केलेली कोथिंबीर, हिरवी मिरची टाकून घेत आहे. सोबतच बारीक कट केलेला एक कांदा टाकून घेत आहे. मीडियम साईजचा एक कांदा बारीकसर कट करून घेतलेला आहे. वरतून थोडेसे जिरे घालून घेत आहे आणि चिमूटभर काहीतरी थोडीशी हळद पावडर टाकून घ्यायची. सोबतच थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता अगोदर देखील आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, त्याच्या हिशोबाने वरतून लाल मिरची पावडर ॲड करायची. आता इथं मी थोडासा खायचा सोडा टाकून घेते आणि थोडं थोडं पाणी क थोडं थोडं पाणी घालून नॉर्मल जसं आपण भज्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं आहे. एकत्र पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून छान भज्याचं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून घेतलं की लगेचच आता आपण याचे भजे तळून भजे तळून घेण्यासाठी घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये एक एक करून भजे सोडून घेऊयात आणि भज्याच्या कढीमध्ये गोल आकाराचेच भजे छान दिसतात, म्हणून तुमच्याच्याने जेवढे गोल भजे करता येतील तेवढे गोल भजे तुम्ही इथं करून घ्या. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर छान लालसर रंगावर इथं ही भजी तळून घ्यायची आहेत. बाकीचे देखील भजे मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. एकदम झटपट बनवून होतात आणि नॉर्मली जरी तुम्हाला खायचे असले तरी या पद्धतीने भज्याची रेसिपी ट्राय करा. खूप मस्त हे भजे खायला लागतात आणि स्पेशली पंजाबी कढीमध्ये अशाच प्रकारचे भजे बनवले जातात. तर भजे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण बनवून घेऊया कढी. इथं मी घेतलेले आहे मध्यम आकाराची एक वाटी दही. हे घरचं दही आहे. तुमचं दही जर आंबट असेल तर अर्धी वाटी घेतली तरी चालेल. आता दह्यामध्ये चार चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. इथं मी बेसन पीठ टाकून घेते. सोबतच आता आपण इथं थोडेसे मसाले ॲड करणार आहोत, ज्याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट, सोबतच कोथिंबीर, थोडीशी हळद पावडर, लाल मिरची पावडर, या चवीनुसार मीठ. आता या सर्व जिन्नस छान दह्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बेसन मसाले वगैरे दह्यासोबत छान फेटून घ्यायचे आणि फेटून घेतल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि पाणी टाकून परत थोडंसं मिक्स करून घ्यायचं. कढाईमध्ये तेल गरम करून इथं धने, एक चमचा धने हातावर क्रश केलेले आहेत, दोन तीन लवंगा, दोन चार मिरे, थोडीशी दालचिनी, तेजपत्ता आणि लाल मिरची टाकून घ्यायची. अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून हिरवी मिरची टाकून घ्यायची. थोडेसे कढीपत्ते टाकायचे आणि छान लालसर रंगावर फोडणी तयार करायची आणि आठ दहा मेथी दाणे टाकून घ्यायचे आणि फोडणी छान लालसर रंगावर तळसली की लगेचच जे आपण दह्याचं बॅटर तयार केलं होतं ते बॅटर इथं टाकून घ्यायचं. आता घडी आता कढी तुम्हाला किती बनवायची त्याच्या हिशोबाने पाणी इथं ॲड करून घ्यायचं आणि पाणी टाकल्यानंतर गॅस मिडियम ठेवायचा आणि जोपर्यंत कढीमध्ये एक उकळी येत नाही तोपर्यंत मधून मधून कढी हा चांगली चमच्याने ढवळत राहायची, म्हणजे कढी फुटत नाही. नाहीतर तुम्ही गॅस जर फुल करताल तर कढी लगेचच फुटन, म्हणून गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर छान एक कढीची उकळी काढून घ्यायची. या पद्धतीने कढी उकळायला सुरुवात होईल आणि ज्यावेळेस कढीला उकळी यायला सुरुवात होईल त्यावेळेस या पद्धतीनेच चमच्याने ढवळत ढवळत तुम्हाला छान पाच सात मिनिट लो टू मिडियम गॅसवर ही कढी अशीच उकळून घ्यायची. पंजाबी कड़ी नॉर्मल कढीपेक्षा आपल्या थोडी जास्त शिजवली जाते किंवा उकळली जाते. आणि इथं पाच सहा मिनिट झाले की लगेचच आपण जे भजे तळून ठेवलेले होते ते भजे कढीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता भजे टाकल्यानंतर मिनिट दोन मिनिट छान कढी गरम करून घ्यायची, अशीच म्हणजे उकळत ठेवायची, खूप जास्त नाही, मिनिट दोन मिनिट उकळून घ्यायची आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. आता आपल्याला परत कढीवर टाकण्यासाठी एक तडका बनवून घ्यायचा आहे. आता ही कढी आपण खाली उतरून ठेवूया आणि कढीसाठी एक तडका तयार करून घेऊयात. आता मी इथं तडका देण्यासाठी चमचाभर तेल गरम केलेलं आहे.
तर तेलात सगळ्यात अगोदर लसूण कांदा टाकून घ्यायचा. पंजाबी कढीला कांद्याची फोडणी दिली म्हणजेच कांद्याची बघार दिली जाते, म्हणजेच वरून जो तडका आहे तो कांद्याचा दिला जातो. तुम्हाला आवडत असेल तर द्या, नाही आवडला तर नाही दिला तरी चालेल. नॉर्मल लाल मिरची पा पावडर टाकून वरून तडका दिला तरी चालेल. तर कांदा लसूण लालसर रंगावर आल्यावर हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, लांबसर कट केलेली. सोबतच मी इथं एक चमचाभर लाल चटणी टाकली आहे. चटणी मिक्स करून लगेचच गरम गरम तडका इथं कढीवर टाकून घ्यायचा आहे. आणि मस्त इथं आपली पंजाबी पकोडा कढी तयार झालेली आहे. एक नंबर खायला लागते. भातासोबत खा, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, सगळ्यासोबत एकच नंबर लागते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे राजस्थानी कढीची रेसिपी. नॉर्मल कढी तर आपण नेहमीच घरी बनवतो, पण या राजस्थानी कढीची ना टेस्ट एकच नंबर लागते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. तर मी इथं कढी बनवण्यासाठी घेतलेला आहे मध्यम आकाराची एक वाटी दही. आता याच्यात आपण थोडेसे मसाले ॲड करणार आहोत. एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर आणि आपण इथं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर आता हे दह्यामध्ये टाकलेले मसाले आपण दह्यासोबत मिक्स करून घेऊयात. दही आणि मसाले एक वेळ छान फेटून घ्यायचा आहे. आता आपण इथं आता आपण इथं दोन चमचे बेसन पीठ टाकून घेणार आहोत आणि बेसन पीठ देखील आपल्याला दह्यासोबत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडं दही नसलं आणि ताक असलं तरी ताकाची कढी बनवू शकता. तर इथं मी बेसन पीठ दह्यासोबत छान मिक्स करून घेतलेलं आहे. जितकं तुम्ही छान बेसन पीठ दही मिक्स करता तर जे जाडसर जाडसर दही असतं ना ते छान बेसन पिठासोबत मिक्स होऊन स्मूथ दही तयार होतं. स्मूथ दही तयार झाल्यानंतर आता आपण इथं पाणी ॲड करून घेऊया. आता थोडं थोडं करून पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि पूर्ण एक ग्लास मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण घेऊयात कढी बनवण्यासाठी. तर कढी बनवण्यासाठी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल छान कडक गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालंय तर सर्वात अगोदर आठ दहा मी इथं मेथी दाणे टाकून घेतलेले आहेत. सोबतच अर्धा चमचा खडा धनिया टाकलेले आहेत, म्हणजे आपले धने टाकलेले आहेत. सोबतच मी अर्धा चमचा जिरे टाकलेत, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि थोडीशी अद्रक म्हणजे अर्धा इंच अद्रकीचा तुकडा बारीकसर कट करून टाकलेला आहे आणि अर्धा चमचा बडीशेप टाकलेली आहे. आणि सोबतच मी इथं आठ दहा हिरव्या मिरच्या बारीकसर कट करून टाकलेल्या आहेत आणि दहा बारा कढीपत्ते टाकून घेत आहे. आता जर तुम्हाला कढी खूप तिखट हवी असेल तर तुम्ही इथं हिरवी मिरची पेस्ट करूनही वापरू शकता. आता राजस्थानी मारवाडी कढी बनवत आहे ही, म्हणून मी इथं लसूण वगैरे वापरला नाही. या कढीमध्ये लसूण टाकला जात नाही, तर बिना लसणाचीच कढी असते. तर इथं या सर्व जिन्नस आपल्या छान मस्त लालसर रंगावर फ्राय झालेले आहेत. तर आता आपण जे दह्याचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते दह्याचं बॅटर अलगद हलक्या हाताने कढाईमध्ये टाकून द्यायचं, कारण कढाई आणि फोडणी खूप जास्त गरम झालेली असती. तर मस्त असा सुवास कढीचा फोडणीचा सुटलेला आहे. आणि आता आपण जे कढीचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते बॅटर इथं टाकून घेऊयात आणि थोडंसं पाणी कढीमध्ये टाकून घेऊया. तर आता एकदम ही राजस्थानी कढी एकदम पातळसर बी नाही आणि एकदम घटसर बी नाही, मध्यम अशी कढी असते. तर आता तुम्हाला कढी किती बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी कढीमध्ये ॲड करून घ्या. तर आता आपण आपल्या घरी नॉर्मल जी कढी करतो, महाराष्ट्रीयन कढी कशी पाच दहा मिनिटातच तयार होते, एक उकळी आली की आपण लगेचच कढीला खाली उतरतो, तसं राजस्थानी कढीचं नसतं. राजस्थानी कढी कमीत कमी पंचवीस ते तीस मिनिट शिजवली जाते. तर आता जोपर्यंत या कढीला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला अशीच खालीवरी करत ढवळून घ्यायचे आहे, नाहीतर चमचा बंद केला की कढी फुलाय सुरू होते आणि लगेच फुटते. म्हणून कंटिन्यू याच पद्धतीने कढी आपल्याला जोपर्यंत कढी छान फुलत नाही तोपर्यंत ढवळत राहायचे आहे, म्हणजे चमच्याने वरी खाली करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात मी कशी कशा पद्धतीने करत आहे. आणि एकदा का कढीला उकळी आली की मग परत गॅस एकदम लो टू मिडियम ठेवायचा आणि पूर्ण वीस मिनटं कढी ही गॅसवर शिजवून घ्यायची. जर तुम्हाला हे जर तुम्हाला परफेक्ट राजस्थानी कढी हवी असेल तर तुम्हाला कढी शिजवावंच लागेल. राजस्थानी कढीची परफेक्ट रेसिपी म्हणजे परफेक्ट टेस्ट हवी असेल तर कढी जितकी जास्त शिजवल तितकीच जास्त याच्यात टेस्ट येते. नाहीतर आपल्या इकडं बोललं तर माणसं म्हणतील कढी कुठं शिजवत असते का, पण राजस्थानी पंजाबी कढीला शिजवलं जातं अर्धा घंटा वीस मिनिट, तेव्हाच त्याची टेस्ट येते. तर तुम्ही पाहू शकता छान आपली कढी फुललेली आहे आणि कढी उकळायला सुरुवात झालेली आहे. तर कढीला उकळी आली की गॅस पूर्ण मी कमी केलेला होता आणि पूर्ण मी वीस पंचवीस मिनिट कढी शिजून घेतलेली होती. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा घंटा तरी कढी शिजून घ्या.
राजस्थानी कढी अर्धा पाऊण घंटा शिजवली जाते, त्यावेळेस ही परफेक्ट कढी बनवून तयार होते. तर मी ही कढी अर्धा घंटा शिजून घेतली होती. आता शिजून झाल्यानंतर गॅस पूर्ण कमी केला आणि दुसऱ्या पॅनमध्ये चमचाभर तूप गरम करून त्याच्यात लाल मिरची पावडर आणि खड्या दोन मिरच्या टाकून तडका तयार करून कढीच्या वरी टाकून घेतला आणि मस्त इथं ही राजस्थानी आपली कढी खाण्यासाठी तयार झाली. तुम्ही ताकाची कढी, दह्याची कढी खूप वेळेस खाल्ली असेल, पण तुम्ही कधी कैरीची कढी बनवली का? कैरीची कढी देखील खायला खूप भारी लागते, एकच नंबर लागते आणि बनवायला देखील सोपे आहे. बऱ्याचदा काय होतं, उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण वगैरे जास्त करू वाटत नाहीत आणि भाज्या त्याच त्याच खावा अशा वाटत नाहीत, थोडंसं आंबट चिंबट असलं म्हणजे बरं वाटतं. तर आज मी तुमच्यासोबत कैरीची कढी घेऊन आलेली आहे. थोडीशी आगळी वेगळी पण खायला खूप भारी लागते. आणि आजकाल आंब्याचे झाडं सर्वांच्याच घराजवळ असतात आणि किंवा मार्केटमध्ये खूप साऱ्या कैऱ्या येतात. तर तुम्ही अर्धी कढी अर्धी कैरी वापरून किंवा मिडियम साईजची एक कढी कैरी वापरून कढी बनवली ना तर खायला कढी एकच नंबर लागते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. कढी बनवण्यासाठी मी मध्यम आकाराची एक कैरी घेतलेली आहे. कैरी वरतून खिसून घ्यायची, म्हणजेच कैरीचं जे साल असते ना ती साल काढून घ्यायची आणि साल काढल्यानंतर इथं मीडियम पीसेसमध्ये ही कैरी कट करून घ्यायची. कट केलेली कैरी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची. सोबतच दहा बारा हिरव्या मिरच्या, सोबतच आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं पाणी घालून याची छान पेस्ट तयार करून घ्यायची. नंतर परत दोन चमचे बेसन पीठ घालून परत थोडंसं पाणी टाकायचं आणि परत याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. तर मिक्सरमध्ये फिरून घेतल्यानंतर या पद्धतीने आपलं बॅटर तयार होतं. तर लगेचच आता आपण याची कढी बनवायला घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. तर गॅसवर कढाई ठेवायची. कढाईमध्ये दोन तीन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच तेलामध्ये तेल गरम झालं की लगेचच तेलामध्ये मोहरी, जिरे, लसूण टाकून छान लालसर रंगावर फोडणी येऊन द्यायची. सोबतच आता तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता देखील आवर्जून कढीला फोडणीला घाला. दहा बारा कढीपत्ते टाकून घेतले. फोडणी छान लालसर रंगावर येऊन दिली गॅस लो टू मिडियम केला आणि मस्त जे आपण कैरीचं बॅटर तयार करून ठेवलेलं होतं ते बॅटर इथं टाकून घेतलं. बॅटर टाकायच्या अगोदर थोडीशी किंचित हळद तेलामध्ये टाकून घेतली होती. कढी किती करायची त्याच्या हिशोबाने परत पाणी ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. आणि तुम्ही तिखट जर खूप जास्त खात नसताल तर ज्यावेळेस आपण मिरची वाटायला घालतो ना त्यावेळेस तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी बा वापरलं तरी चालेल, किंवा तुम्हाला जर वाटून मिरची घालायची नसेल तर डायरेक्ट मिरची कट करून जसं आपण पोह्याला मिरची वापरतो ना तेलामध्ये टाकून कट केलेली तशीच जिरे ल लसणाची फोडणी वगैरे देताना कढीला तेलात तशी मिरची कट करून टाकली तरी चालते. तर आता इथं मी कढीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. गॅस मिडियम ठेवायचा. मिडियम गॅसवर छान मस्त एक कढीला उकळी आणायची. तर खायला एक नंबर ही कढी बनवून तयार होते. आणि दह्याची कढी किंवा ताकाची कढी हे ना कुणी खाल्ली ना तर लवकर वळखायला देखील येत नाही. आणि बऱ्याचदा काय होतं की आपल्याला एखाद्या दिवशी कढी बनवायची असते आणि नेमकं आपल्या घरी दही ताक नसतं, त्यावेळेस तुम्ही एक वेळेस कैरीची कढी बनवून पहा. एकदा का कढी बनवून पाहिली ना कैरीची, नेहमी जोपर्यंत कैरीचा सीझन आहे तोपर्यंत तुम्ही नेहमी कैरीची कढी बनवत राहताल. तर या कढीची आता आपल्याला मध्यम गॅसवर एक छान उकळी काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि गॅस लो टू मिडियमच ठेवायचा. लो टू मिडियमवर छान एक उकळी काढायची. आता ही कढी दह्याची किंवा ताकाची नाही, दह्याची आणि ताकाची कढी डायरेक्ट उकळली की लगेच फुटते. आता ही कैरीची कढी म्हणून फुटायचा वगैरे काहीच प्रकार नाही आहे यात. मस्त छान एक उकळी काढायची, चमच्याने खालीवरी कढी करून घ्यायची आणि खायला ही कढी एकच नंबर लागते. आता तुम्ही ही कढी भातासोबत खा, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, कशासोबतही खूप जास्त टेस्टी लागते. तर मस्त छान आपल्या कढीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. उकळी आल्यानंतर फक्त मिनिट दोन मिनिट छान कढी शिजवून घ्यायची. नंतर गॅस कमी करायचा आणि कोथिंबीर असेल तुमच्याकडं तर खूप सारी कोथिंबीर वरतून टाकून घ्यायची. आता ही कढी माझ्या घरी आमच्या गावाकडं माझी मम्मी खूप वेळेस बनवते. लहानपणीपासून आम्ही ही कढी घरी खात आलेलो आहोत आणि ही कढी पर्सनली मला बाजरीच्या भाकरीसोबत खूप जास्त आवडते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या कढीचा कलर ते आलेला आहे आणि मस्त कढी फुललेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि ही कढीची रेसिपी तुम्ही देखील तुमच्या घरी नक्की ट्राय करा. तुम्ही मी गॅरंटी देते, एकदा तुम्ही ही कढी घरी बनवली तर नेहमी हप्त्यातून दोन तीन वेळेस हंड्रेड अँड हंड्रेड पर्सेंट ही कढी तुम्ही बनवणार. आणि कैरीचं बऱ्याचदा आपण सरबत पितो आणि कैरिची चटणी बनवतो, कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपी करतो, लोणचं खातो, पण कैरीची कढी देखील खायला खूप भारी लागते. याआधी तुम्ही कधीच कैरीची कढी बनवली नसणार आहे.
तरीही तुम्ही एक वेळेस या पद्धतीने कैरीची कढी ट्राय करा. बनवायला अगदी दहा मिनटं लागतात आणि दहा पंधरा मिनटात ही गरम गरम कढी खायला तयार होते. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्यात काहीतरी असं जेवायच्या वेळेस थोडंसं गरम गरम किंवा चांगलं आंबट चिंबट खावासं मन होतं, तर त्यावेळेस ही कढी नक्की ट्राय करा.
आता आपली पुढची कडीची रेसिपी आहे नॉर्मल, जी आपण दह्याची कढी बनवतो, आपली महाराष्ट्रीयन कढी. चला मग उशीर न करता बनवायला सुरू करूयात.
इथे घेतलेले आहेत मी पाच सात हिरव्या मिरच्या, सोबत टाकून घेते लसण, लसणासोबत शेंगदाणे मिक्सरमध्ये सर्व जिन्नस फिरून घेतल्या. नंतर पॅनमध्ये काढले. आता बऱ्याच जागेवर शेंगदाणे वापरतात, बऱ्याच जागेवर वापरत नाहीत. तुमच्या हिशोबाने टाकायचे असले टाका, नाही टाकले तरी चालतील. तीन चमचे बेसन पीठ, हळद, मीठ टाकून घेतलं. आता सोबत इथं एक मोठी वाटी दही टाकून घेतलेलं आहे. दही थोडंसं मिडियम आंबट आहे, खूप जास्त नाही खूप कमी नाही. एक वाटी पाणी टाकून सर्व बॅटर मिक्स करून घेतलं. नंतर कढाईमध्ये तूप फोडणीला घातलं आहे. मी आजची कढी तुपात बनवत आहे, तर तुम्हाला तेलात बनवायची असली तरी तेलात बनवू शकता. तुपात देखील कढी खायला खूप भारी लागते. जिरे, मोहरी, ओवा, कोथिंबीर, थोडीशी कढीपत्ते टाकून छान हिरवी मिरचीची पेस्ट टाकून फोडणी देऊन घेतली आणि तयार केलेलं बॅटर टाकून घेतलं. आता फक्त कढीची एक उकळी आणायची, लगेच कढी आपली तयार झाली. रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगाय विसरू नका.